हे देवेंद्रजी एकवीस वर्षाचे असताना नगरसेवक झाले, हा देवेंद्र एकवीस वर्षाचा असताना नगरसेवक झाला. व्यापक विकासाची भूमिका मांडणारा आमदार या Maharashtra मध्ये देवेंद्र सोडून दुसरा काय हे या ठिकाणी आपण एक नेता पुढे जात असतो तेव्हा त्याच्या पाठीशी हजारो हात काम करत असतात. त्या देवेंद्रच्या सगळ्या हातांना मनापासून धन्यवाद देतो, आपल्या सगळ्यांना धन्यवाद देतो. सचिन दादा आपल्यालाही मनापासून धन्यवाद देतो की सचिन दादा पण देवेंद्र भाऊच्या कायम पाठीशी उभा राहतो.
पालकमंत्री म्हणाले, आमदार देवेंद्र कोठे यांच्या कामांना मुख्यमंत्र्यांची तात्काळ मंजुरी.
या बातमीचे प्रायोजक आर एस मोगले, चाटीगल्ली, Solapur.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे सोलापूरवर आणि विशेषतः आमदार देवेंद्र कोठे यांच्यावर विशेष प्रेम आहे. त्यामुळे त्यांच्या कोणत्याही प्रस्तावावर मुख्यमंत्री तातडीने मंजुरी देतात असे जाहीर प्रतिपादन पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी केले.
आणि देवेंद्र काम सांगितलं की मुख्यमंत्री महोदयांनी नया शब्दच नसतो. प्रचंड प्रेम देवेंद्र मुख्यमंत्री महोदयांचा आहे.
अवघ्या सात महिन्यात शहर विकासाचा व्यापक विचार करणारे आणि कृती करणारे देवेंद्र कोठे हे राज्यातील कदाचित एकमेव आमदार असतील असे कौतुक देखील त्यांनी यावेळी केले. गोरे यांच्या हस्ते Solapur शहर मध्य मतदारसंघातील चौदा कोटी रुपयांच्या विकास कामाचा शुभारंभ सोमवारी सायंकाळी कर्णिक नगर येथे करण्यात आला, त्यावेळी ते बोलत होते. यावेळी महापालिकेचे आयुक्त सचिन ओंबासे, माजी आमदार राजेंद्र राऊत, भाजपचे जिल्हाध्यक्ष शशिकांत चव्हाण, विक्रम देशमुख, अविनाश महागावकर, डॉक्टर सूर्यप्रकाश कोठे, माजी महापौर श्री कांचना यन्नम आदी उपस्थित होते. ऐका पालकमंत्र्यांचे हे भाषण.
आजचा कार्यक्रम देवेंद्रजी शहरामध्ये कार्यक्रम होत असताना मला खूप अनुभव आहे. आता बघता बघता माझ्या चार विधानसभेच्या निवडणुका झाल्या, पण शहरामध्ये लोकांना एकत्र करणं आणि कार्यक्रमाला आणून बसवणं हे सगळ्यात मोठं दिव्य असं काम असतं. देवेंद्रजी, तुम्हाला मनापासून तुमचं कौतुक या निमित्तानं करेन. एवढा मोठा मंडप घालायला काळीज लागतं आणि ते काळीज आपल्यासोबत लोक असल्यावर तयार होतं आणि ते या ठिकाणी आपण धाडस दाखवलं. एवढा मोठा कार्यक्रम आपण या ठिकाणी घेतला, आपल्याला मनापासून या ठिकाणी धन्यवाद देतो. देवेंद्रकडे मी कौतुकानं बघायचो की एवढा कमी वयात झालेला आमदार, तो पण Solapur शहरात झालेला आमदार, पण कोठे आडनाव असल्यावर थोडस माझी खात्री झाली, कारण या कोठे फॅमिलीचा या शहरावर कायम प्रभाव राहिलेला आहे. कोठे शहरा कोठे फॅमिलीच्या विचाराचा मतदार या शहरामध्ये काम करतो आणि त्यामुळं या शहराला एक युवा आमदार या शहराला मिळाला. पण विक्रमजी या आमदाराकडे बघताना माझा मला माझाही कालखंड आठवला. देवेंद्र आता कानात सांगितलं, कितव्या वर्षी आमदार झाला? चौतीसाव्या वर्षी देवेंद्र आमदार झाला. आणि मला आठवलं, मी साडेतीस वर्षाचा असताना आमदार झालो. आणि तसा देवेंद्रला पार्श्वभूमी भूमी होती, दोन वेळा नगरसेवक झाला आणि कोठे कुटुंबाचा कायम प्रभाव या शहरावर आणि या राजकारणावर राहिला आहे. त्यामुळे राजकीय पार्श्वभूमी असलेले हे कुटुंब आणि या कुटुंबातलं देवेंद्र पुढे आला. मला काही भूगोल इतिहास नाही आहे. माझा राजकीय माझ्या पाठीमागे काही मोठी फॅमिली नव्हती किंवा काही नव्हतं. मी एका शेतकरी कुटुंबातला आलेला युवक आणि एकतीसाव्या वर्षी आमदार झालो. तेव्हापासून सातत्यानं चार वेळा विधानसभेमध्ये निवडून आलो आणि आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादानं, भारतीय जनता पक्षाच्या आशीर्वादानं आणि खास करून राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या आशीर्वादानं या सिद्धेश्वराच्या नगरीची सेवा करण्याची संधी मला या पालकमंत्री म्हणून मिळाली. विठुरायाच्या नगरीची सेवा करण्याची संधी मिळाली मला मिळाली आणि विठुरायाच्या माऊलींच्या तुकोबारायांच्या पालखीचं नियोजन आणि पालखीची सेवा करण्याची संधी मला मिळाली. मला मनापासून आनंद आहे की मी Solapur चा पालकमंत्री आहे. देशमुख साहेब, कायम असं असतं की आपण ज्या जिल्ह्यातून असतो त्या जिल्ह्याचा पालकमंत्री झालो पाहिजे अशी आपली मनापासूनची इच्छा असते. अनेकाला वाटलं जयकुमार आता मंत्री झालाय आणि जयकुमारची इच्छा असेल की सातारचा पालकमंत्री व्हायची, पण सिद्धेश्वराच्या नगरीत सांगतो की माझी मनोमन इच्छा होती मला पंढरीच्या नगरीचा पालकमंत्री व्हायचं. आणि देवाभाऊनी ते माझं म्हणणं मी तोंडानं कधीच बोलून दाखवलं नाही. ना मी माझ्या आयुष्यात कधी तिकीट मागायला गेलोय, ना माझ्या आयुष्यात कधी मंत्रीपद मागायला गेलोय, ना माझ्या आयुष्यात मी कुठलं खातं मागायला गेलोय, ना मी माझ्या आयुष्यात कधी पालकमंत्री कुठलं करा म्हणून मागायला गेलोय. पण आदरणीय देवेंद्रजींनी मला ती संधी दिली आणि मला आपल्या शहराची, आपल्या जिल्ह्याचा जिल्ह्याची सेवा करायची संधी मला मिळाली. आणि मी आल्यापासून बघतोय या शहरातल्या जनतेनं, या जिल्ह्यातल्या जनतेनं प्रचंड मोठं प्रेम या ठिकाणी मी नौका असताना सुद्धा मला दिलं. आणि इथं आल्यावर कुणी काही म्हणलं तरी मला कधीही मी बाहेरचा आहे, आहे अशी जाणीव मला कधीही झाली नाही. आणि एवढं प्रेम या नगरीनं मला दिलं याचा मला मनापासूनचा आनंद आणि अभिमान आहे.
आज देवेंद्र सारखा आमदार आपण बघतोय, एवढा नौका असणारा आमदार विधानसभेमध्ये आपली भूमिका मांडत असताना, आपल्या मतदारसंघाची भूमिका मांडत असताना मी बघितलं. आणि मला सांगायला दुसरा एक साम्य मी सांगतो, एक देवेंद्र फडणवीस साहेब राज्याचे मुख्यमंत्री म्हणून काम करतायत, राज्यामध्ये ते देवेंद्र आणि Solapur मध्ये हा देवेंद्र. ते देवेंद्रजी एकवीस वर्षाचे असताना नगरसेवक झाले, हा देवेंद्र एकवीस वर्षाचा असताना नगरसेवक झाला. दोघांचंही साम्य आहे. कमी वयात आज राजकीय क्षेत्रामध्ये ताकदीनं काम करतायत आणि प्रचंड क्षमता असणारा युवक मी बघितला आहे. शहराच्या प्रश्नाबद्दल प्रचंड आत्मीयता, आपल्या भागाच्या प्रश्नाबद्दल प्रचंड आत्मीयता, छोट्या छोट्या विषयावर बारकाईनं नजर आणि त्या विषयाला एकदा हातात विषय घेतला की तड तडीला नेण्याची त्याची वृत्ती ही मी जवळून बघितलेली आहे. तेवढाच नम्र तेवढाच नम्र, मोठ्याचा सन्मान करणारा, वयाचा सन्मान करणारा, एवढे संस्कार कोठे फॅमिलीतच असू शकतात. एवढा संस्कारक्षम आमदार मी बघितला. त्यामुळं प्रचंड मोठं काम, प्रचंड मोठा विचार घेऊन हा युवक या राजकीय क्षेत्रामध्ये आलाय. म्हणून मला या ठिकाणी आपल्याला सांगताना आनंद होतो, या शहराचे जे जे प्रश्न होते, समांतर पाईपलाईनचा विषय असू दे, देवेंद्र आला की दुसरा विषय नाही, भाऊ हे लवकर चालू झालं पाहिजे, शहराला पाणी मिळालं पाहिजे, तीन दिवसाला पाणी दिलं पाहिजे, सारखं मागं दुसरा काही विषय नाही, पाण्याची पाईपलाईन झाली पाहिजे. पाण्याचा विषय संपला की देवेंद्रच्या तोंडात दुसरा काही नाही, भाऊ विमान कधी चालू होणार आहे? आपण शब्द दिलेला आहे, आपल्या नेत्याने शब्द दिला आहे. मोदीजी इथं आले, मोदीजींनी या विमानतळाचा शुभारंभ केलेला आहे आणि आता गावातली सगळी लोकांना आमचे पत्रकार बंधू विचारतायत विमान कधी चालू होणार आहे. मी देवेंद्रला सांगितलं काळजी करू नको, समांतर पाईपलाईनचं पाणी पण येईल, विमान पण चालू होईल. आता गोव्याचं विमान चालू झालं, देवेंद्र लगेच म्हणतो भाऊ मुंबईचं बघा ना, सगळ्या लोकांची इच्छा आहे मुंबईचं विमान चालू झालं पाहिजे. आता देवेंद्रला तेही आम्ही सांगितले, बाबा चिंता करू नको, ऑगस्ट महिन्यामध्ये मुंबई सुद्धा चालू होणार आहे. त्यामुळे ज्या ज्या लोकांना काळजी होती गोव्यात जाऊन काय होणार आहे, तसं काय घडलं नाही. गोव्याची विमानसेवा सर्वोत्तम चालली. खूप गावातली चांगली चांगली लोक, अगदी व्यापारी लोक, उद्योजक लोक आता विमानानं तिथं जातात, तिथून विमानानं अख्ख्या देशामध्ये जात आहेत आणि त्या भागातली विमानसेवेचा आनंद घेत आहेत. ही विमानसेवा मला वाटते हाऊसफुल चाललेली आहे आणि आता मुंबईची विमानसेवा चालू होते. पण मुंबईची विमान चालू सेवा चालू होते असं समजलं की देवेन हळूच कानात म्हणला, भाऊ तिरुपतीचं कसं होईल?
म्हणजे आपल्या गावातनं, आपल्या भागातनं, आपल्या शहरातनं विमानसेवा चालू होते तेव्हा सगळ्या ठिकाणी आपल्या लोकांना जाता आलं पाहिजे, खास करून तिरुपतीलाही जाता आलं पाहिजे, अशा पद्धतीची भावना देवेंची आहे. आणि त्यामुळं शहरातला प्रत्येक विषय असू दे तर वॉटर ट्रीटमेंट प्लांट तातडीने चालू झाला पाहिजे आणि त्याच्यासाठी फॉरेस्टची जमीन उपलब्ध झाली पाहिजे. अशा पद्धतीनं कायम या प्रश्नाच्या संदर्भात देवेंद्र पाठपुरावा केला आणि आपल्या महापालिकेचं आठ कोटी रुपये वाचवण्याचं काम देवेंद्र देवेंद्र केलं आणि ती जागा मोफत आपल्या महापालिकेला मिळवून दिली. आता त्या जागेचा प्रश्न जवळजवळ संपला आहे. लगेच म्हणला ट्रीटमेंट प्लांटचं काम कधी चालू होणार? आता तेही काम चालू होतंय, पण एवढ्यानं पण शहरातल्या पाण्याची व्यवस्था सुधरेल का याचा जेव्हा आम्ही अभ्यास केला तेव्हा देवेंद्र पुन्हा सांगितलं, भाऊ खूप दिवस झालं या शहराच्या पाणी पुरवठ्याची स्कीम आहे, आता ती जुनी झालेली आहे, आता पाईपलाईन जुनी झालेली आहे, शहराचा विस्तार खूप मोठा झालेला आहे आणि ह्या मोठ्या झालेल्या विस्तारामध्ये काही नवीन भाग शहरामध्ये आलेला आहे आणि त्या ठिकाणी पाण्याची व्यवस्था जर करायची असेल तर शहरातल्या पाण्याची वितरण व्यवस्था आपल्याला नव्याने करायला लागेल आणि त्यासाठी आपल्याला मुख्यमंत्री महोदयांच्याकडे जायला लागेल. देवेंद्रनी मुख्यमंत्री महोदयांच्या सोबत बैठक लावली आणि देवेंद्र काम सांगितलं की मुख्यमंत्री महोदयांनी नया शब्दच नसतो. प्रचंड प्रेम देवेंद्र मुख्यमंत्री महोदयांचा आहे आणि तुम्हाला सांगायला आनंद वाटतो आणि याला मात्र सगळ्यांनी टाळ्या वाजवल्या पाहिजेत असं काम देवेंद्रनी केलं. या शहरातल्या वितरण व्यवस्थेसाठी शंभर नव्हे, दोनशे नव्हे, तीनशे नव्हे, चारशे नव्हे, पाचशे नव्हे, साडेआठशे कोटी रुपये मंजूर केले आणि त्याचा सर्वे अंतिम टप्प्यात आहे, त्याच्या टी एस ला फाईल गेलेली आहे आणि एक सव्वा महिन्यामध्ये देशमुख साहेब या शहरातल्या सगळ्या पाणी व्यवस्थेचं पुनरुज्जीवन करणारी, शहरातल्या इंटरनल पाणी व्यवस्था नव्यानं करण्या करणारी साडेआठशे कोटी रुपयाची योजना आता या शहरामध्ये चालू होईल आणि शहरातला पाण्याचा प्रश्न कायमचा निकाली लागेल. त्यासाठी आपण शहरातले सगळे आमदार आहेत, अगदी विजय मालक असतील, बापू असतील, अगदी सचिन दादा असेल, आम्ही सगळ्यांनी मिळून ताकदीनं ही योजना पुढे घेऊन गेलो आणि आता आपण बघतोय की एक सव्वा महिन्यात टेंडर होईल आणि ती ही योजना मार्गी लागेल आणि शहराला पाणी देण्याचं जे स्वप्न इथल्या लोकप्रतिनिधींचं आहे ते स्वप्न पूर्ण होईल आणि शहराला रोज पाणी देईल देण्याची देण्यासारखी व्यवस्था आपण उभी करतोय. पत्रकार बंधू मला कायम प्रश्न विचारतात, काळजी करू नका, पाण्याची व्यवस्था काल मी एक बातमी वाचली, पाणी अजून काही ठिकाणी पोचत नाही, काही अडचणी आहेत, पण मी तुम्हाला नम्रतेने सांगेन या अडचणी सोडवण्यासाठी आता आम्ही संकल्प केलेला आहे आणि या शहराची वितरण व्यवस्था आपण शंभर टक्के बदलू आणि या गावातल्या पाण्याची जो प्रश्न आहे तो आपण येणाऱ्या काही दिवसामध्ये हा प्रश्न आपण मार्गी लावू. त्यामुळे बिलकुल चिंता करायचं काम नाही.
आपण बघितलं परवा एम I D C मध्ये काही एक दुर्घटना घडली आणि दुर्घटना घडत असताना देशमुख साहेब त्या ठिकाणी अगदी अग्निशमनच्या गाड्या जाणं, अँब्युलन्स जाणं, याही जाण्यासाठी रस्त्याची व्यवस्था चांगली नव्हती. त्या भागातल्या एम I D सीच्या परिसरातले सगळे रस्ते झाले पाहिजेत म्हणून कायम देवेंना आग्रह केला आणि त्या ठिकाणच्या पंचावन्न कोटी रुपयाच्या रस्त्याला आता माननीय मुख्यमंत्री महोदयांनी आता मान्यता दिलेली आहे आणि शहराचा वाटा त्याच्यामध्ये द्यायचा होता. देवेंचा पहिला फोन मला, भाऊ आता फडणवीस साहेबांनी पंचावन्न कोटी रुपये दिलेले आहेत, पण आपला वाटा द्यायला लागतोय. महापालिकेची व्यवस्था, महापालिकेकडे एवढा पैसा आहे का नाही माहिती नाही भाऊ, आता महापालिकेनं थोडं तुम्ही थोडं दिले पाहिजेत. आणि देवेंद्रला मी काही उत्तर दिलं नव्हतं. देवेंद्र हळूच कानात म्हणला, भाऊ माझं काही चुकलंय का? म्हणलं काय झालं रे? अरे अजून तुम्ही काय होय म्हणणार आहे? अरे देवेंद्र म्हणलं तुला होय म्हणायची कारण काय, तू सांगितलं म्हणजे झालं, होय म्हणायची आवश्यकता नाही. देवेंद्रच्या तोंडात शब्द निघाला की ते काम करायची भूमिका आमची राहते आणि मुख्यमंत्री महोदयांची राहते. त्यामुळं त्यासाठी जो वाटा द्यायला लागेल तो डीपीडीसी देण्याचा शब्द मी दिला आहे. महापालिकेतनं ओंबासे साहेब राहिलेले पैसे आपण द्या आणि तेही पंचावन्न कोटी रुपयाचं एमआयडीसीतलं काम आता आपण हातामध्ये घेतो, तेही काम पूर्ण होईल. मला वाटतं व्यापक विकासाची भूमिका मांडणारा आमदार या Maharashtra मध्ये देवेंद्र सोडून दुसरा काय हे या निमित्ताने आपल्याला सांगतो. भूमिका घेऊन काम करणारा, शहराच्या छोट्या छोट्या विषयावर बोलणारा, अगदी शहराच्या अडचणीची एखादी छोटी बातमी आली तर सकाळी सगळ्यात पहिला मला मेसेज किंवा फोटो बातमीचा येतो तो देवेंचा येतो, भाऊ ही तर थोडी अडचण दिसते, याला थोडा मार्ग काढायला लागेल, आणि त्यासाठी मार्ग पण तोच सांगतो. त्यामुळे या सगळ्या भूमिका घेऊन वयाच्या हिशोबाने विचार केला तर एवढा मॅच पॉलिटिशियन या शहराला आपण सगळ्यांनी दिलेला आहे. त्यामुळे आपलं सगळ्यांचंही मी मनापासून या ठिकाणी कौतुक करेन. त्यामुळं अशी भूमिका असताना लोकप्रतिनिधी या ठिकाणी काम करतो. मला मगाशी बोलताना भाषणात सांगितलं, मी आत्ताच आमदार झालो आणि खरंच आमदाराचा निधी हा मार्च एप्रिल नंतर येतो, परंतु मी जेव्हा पालकमंत्री झालो तेव्हा डीपीडीसीचा आढावा घेतला आणि जेवढा जेवढा फंड वाचत होता ना आणखीन काही ठिकाणून काय जेवढा फंड ट्रान्सफर होत होता तेवढा सगळा देवेंच्या मतदारसंघामध्ये बारा कोटी रुपये देण्याचा आम्ही निर्णय घेतला आणि त्या अनुषंगाने एवढा मोठा भव्य असा कार्यक्रम या ठिकाणी होतोय. त्यामुळं मला या ठिकाणी या कार्यक्रमाला येताना विशेष आनंद होतोय. या शहरातले सगळे लोकप्रतिनिधी, अगदी विजय मालक असतील, आमचे बापू असतील, सचिन दादा असेल, या जिल्ह्यातले सगळे आमदार आपापल्या भागाविषयी प्रचंड अस्मिता आणि प्रेम असणारी ही लोक, शहराविषयी प्रेम असणारी ही लोक या निमित्तानं मला अनुभवता आली, बघता आली. आणि ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये पालकमंत्री म्हणून मला काम करत असताना मला वाटतंय Solapur मध्ये काम करण्यासाठी करण्यामध्ये जेवढा आनंद आहे एवढा आनंद मला नाही वाटत कुठं काम करण्यामध्ये आहे. त्यामुळे मला प्रचंड आनंद या Solapur शहरामध्ये आणि या जिल्ह्यामध्ये काम करताना असतो. त्यामुळं कोण काय म्हणतं याच्याकडे मी फार लक्ष देत नाही. कुणाचं काय चाललंय याच्याविषयी नाही. मी भारतीय जनता पक्षाचा सैनिक आहे. भारतीय जनता पक्ष जी जबाबदारी माझ्यावर देतो ती जबाबदारी समर्थपणे पेलणं ही माझी जबाबदारी आहे आणि त्या जबाबदारीच्या भावनेतनं मी काम करत असतो. त्यामुळे इथं आल्यानंतर भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांना ताकद देणं, बळ देणं ही माझी जबाबदारी आहे. आदरणीय रोहिणीताई या शहराच्या अध्यक्ष म्हणून काम करतात. दुर्दैवानं त्यांच्या तब्येतीमध्ये काही अडचणी असल्यामुळे त्यांना या कार्यक्रमाला येता आलं नाही, परंतु त्याही अगदी आक्रमकपणे या शहरामध्ये पक्षवाढीचं काम करतात. मला वाटतं त्या कुटुंबाची खूप मोठी पार्श्वभूमी त्या संघटनेमध्ये आहे. असे अनेक लोक या संघटनेमध्ये काम करतात. मला वाटतं अनेक ज्येष्ठही आपण मागं सगळे भारतीय जनता पक्षाचा विचाराचा मतदारही इथं आहे, पण तो सगळा मतदार एका गाठीमध्ये बांधून भारतीय जनता पक्षाच्या पाठीशी उभा करून येणाऱ्या Solapur च्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आपल्याला सगळ्यांना मिळून भारतीय जनता पक्षाच्या कमळ चिन्हावर या महापालिकेचा महापौर निवडून आला पाहिजे, अशा पद्धतीची व्यवस्था आपल्याला सगळ्यांना उभी करायची आहे. आणि ती व्यवस्था उभी करत असताना आपल्या सगळ्या सहकार्याचा राष्ट्रवादीचं गडी माझ्याकडे बघायला लागले, तुम्हालाही सोबत घेणार आहे, काळजी करू नका. त्यामुळे सगळ्यांना सोबत घेऊन आपल्याला इथून पुढच्या भविष्याच्या राजकीय वाटचाल आपल्याला करायची आहे आणि सगळी भूमिका पुढे घेऊन जात असताना या शहरातल्या जे जे विकासाच्या योजना असतील, जे जे विकासाचे प्रश्न असतील, उड्डाणपुलाचा विषय असेल, असे अनेक प्रश्न आपण विचारता. या शहरातल्या खास करून झोपडपट्टी पुनर्वसनाचा विषय असेल, याही संदर्भात माननीय मुख्यमंत्री महोदय आग्रही आहेत. मला वाटतं काही दिवसापूर्वीच या ठिकाणी मुख्यमंत्री महोदयांनी काही अधिकारी पाठवले होते. मला वाटतं बऱ्यापैकी त्यांनी आढावा घेतलेला आहे. तेही काम आमच्या झोपडपट्टी वासियांच्यासाठी स्वतःच्या हक्काचं घर निर्माण करून देण्याचा माननीय मुख्यमंत्री महोदयांचा मनोदय आहे आणि तेही काम आम्ही मुख्यमंत्री महोदय हातात घेतील. आमचे सगळे लोकप्रतिनिधी त्यासाठी प्रयत्न करतात, तेही काम आम्ही हातामध्ये घेणार आहे. विकासाच्या कामाची आहेच आहे, पण आपल्या नेत्यावर किती प्रेम असावं याचं एक मूर्तिमंत उदाहरण देवेंच्या रूपाने या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतं. आपल्या नेत्यावर प्रचंड श्रद्धा आणि प्रेम, पक्षावर प्रचंड श्रद्धा आणि प्रेम, आपण जिथं आहे त्या ठिकाणी इमानदारीने राहणं आणि त्या पक्षाशी इमानदारीने राहणं आणि त्या पक्षाची सेवा करणं हे देवेंच्या स्वभावामध्ये मी बघितलेलं आहे. त्यामुळं मी या ठिकाणी आपल्याला एवढंच सांगेन, अख्खा भारतीय जनता पक्ष देवेंद्र कोठेच्या पाठीशी उभा आहे. आम्ही सगळेजण देवेंद्र तुझ्या पाठीशी उभा आहे, खास करून मुख्यमंत्री महोदय पाठीशी उभे आहेत आणि मुख्यमंत्री महोदय असले की आम्ही सगळेजण त्याच्यात आलो.
त्यामुळं आम्ही सगळेजण पाठीशी, अजिबात चिंता करू नका. त्यामुळं नवीन लोकांनी आज प्रवेश या ठिकाणी केलेला आहे, त्यांनाही मला सांगायचंय आपण योग्य ठिकाणी आलेला आहात. भारतीय जनता पक्ष हा प्रचंड मोठा पक्ष असला तरी काम करणाऱ्या कार्यकर्त्याची कदर करणारा हा पक्ष आहे, काम करणाऱ्या लोकांच्या पाठीशी उभा राहणारा पक्ष आहे. त्यामुळे आपण पक्षामध्ये आला, आपल्यालाही तेवढ्या ताकदीनं सन्मानाची वागणूक त्या पक्षामध्ये मिळेल आणि पक्ष आपल्या पाठीशी उभं राहील, हे या निमित्तानं आपल्याला मी सांगतो. ज्या विठुरायाची सेवा म्हणून संधी, सेवेची संधी म्हणून आपण त्याच्याकडे बघितलं आणि आजपर्यंत ज्या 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 सेवा माझ्या वारकरी बांधवांना मिळाल्या नाहीत, माझ्या पालखीतल्या वारकऱ्यांना मिळाल्या नाहीत, त्या त्या सगळ्या सेवा देण्याचा संकल्प माननीय मुख्यमंत्री महोदयांनी केलेला होता. आणि मुख्यमंत्री महोदयांच्या सूचनेनुसार आमच्या वारकरी बांधवांना कुठलीही वारीमध्ये अडचण आली नाही पाहिजे. फोटो मला भेट दिला तुम्ही. आणि चादर तर सोलापूरची फेमसच आहे, त्याच्यामध्ये माझं माझा फोटो पण त्याच्यामध्ये एवढं सुंदर, म्हणजे स्वागत हार रेग्युलर चालू राहतं, पण जी चादर दिली ना मी जपून ठेवेन, जपून ठेवण्यासारखं आहे. आणि फोटो तर विषय सोडा, मी नाही जपला तर माझी बायको तर शंभर टक्के जपेल. म्हणजे याला माहिती आहे आता कुणाला काय द्यायचं कुठं ठेवून, म्हणजे आपण दिलेला वस्तू सुद्धा योग्य ठिकाणी राहिली पाहिजे आणि ती कधी योग्य ठिकाणी राहील त्या योग्य ठिकाणी ठेवणाऱ्या व्यक्तीचा फोटो त्यामध्ये असेल तर ती योग्य ठिकाणी राहील, अशी व्यवस्था आपण या निमित्ताने केलेली आहे. त्यामुळे माझा आपण सगळ्यांनी मिळून स्वागत सत्कार केला, आपल्या सगळ्यांना मनापासून या ठिकाणी धन्यवाद देतो. एक नेता पुढे जात असतो तेव्हा त्याच्या पाठीशी हजारो हात काम करत असतात, त्या देवेंद्रच्या सगळ्या हातांना मनापासून धन्यवाद देतो, आपल्या सगळ्यांना धन्यवाद देतो. सचिन दादा आपल्यालाही मनापासून धन्यवाद देतो की सचिन दादा पण देवेंद्र भाऊच्या कायम पाठीशी उभा राहतो आणि या सरकारमधला दुवा म्हणून काम करतो आणि सगळी लोक मलाही प्रेम देतात, याचा मला मनापासूनचा आनंद आहे. आपल्या सगळ्यांना धन्यवाद देतो आणि थांबतो. जय हिंद, जय Maharashtra.
मारुतीची स्विफ्ट अधिक सुरक्षित, सहा एअरबॅग आणि सहा रंगात. मारुतीच्या नवीन स्विफ्टचा मायलेज पंचवीस पॉईंट दोन किलोमीटर प्रति लिटर इतका असून त्याची किंमत फक्त सहा लाख एकोणपन्नास हजारांपासून सुरू होते. यासोबत L E D rear lamps, U S B चार्जरसह rear A C vent, wireless mobile charging, Naveen engine असे अत्याधुनिक फीचर्स देखील आहेत. फ्री टेस्ट ड्राईव्हसाठी आजच भेट द्या.
Chavan Motors, Hotgi Road, Solapur.